कर्जत शहरातील भिसेगावातील आदिवासी वाडी ही सुमारे 40 वर्षांपासून अस्तित्वात आहे. मात्र शासनाची एकही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली नसल्यानं आणि त्यांना राहण्यासाठी हक्काचं घर तसंच शबरीसारखी योजना असताना देखील त्या योजनांची अंमलबजावणी होत नसल्यानं हक्काच्या योजनेपासून वंचित राहिलेल्या आदिवासी बांधवांनी आपल्या न्याय्य हक्कासाठी मंगळवार दिनांक 26 मार्च रोजी दुपारी 2 वाजता नगर परिषद प्रशासनाचे मुख्य अधिकारी वैभव गारवे यांच्याकडे घरकुल शबरी योजनेचा लाभ द्या, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकू असं निवेदन दिल्यानं निवेदनाचं गांभीर्य लक्षात घेत प्रशासनाच्या अधिकारी वर्गांनी थेट आदिवासी वाडीमध्ये जात आदिवासी बांधवांची भेट घेतली. तसंच जातीचे दाखले त्यांना तात्काळ देण्याचं आणि आदिवासी वाडीमध्ये गटारं, पाणी, रस्ते, विद्युत पोल यांच्या कामांची पूर्तता करण्यात यावी अशी विनंती आदिवासी बांधवांच्या वतीनं करण्यात आली. आदिवासी वाडीमध्ये कामं करून देण्याबाबत आश्वासन हे अधिकारी वर्गाकडून देण्यात आलं. यावेळी जे आश्वासन मिळालं आहे ते लेखी स्वरूपात देण्यात यावं अशी विनंती सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांनी केली आणि त्यानुसार जर लोकसभा निवडणूक होण्याच्या आधी जेवढी कामं करता येतील ती करून द्या तरच आम्ही मतदान करू, नाहीतर जोपर्यंत कामं होणार नाहीत तोपर्यंत मतदानावर आमचा बहिष्कार असेल असं आदिवासी बांधव व सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांच्याकडून सांगण्यात आलं. यावेळी भेटीदरम्यान भिसेगाव आदिवासी महिला बांधव तसेच गुंडगे गावातील आदिवासी महिला बांधव उपस्थित होते.
तुमचं जे काय असेल ते समस्या आम्ही सोडवायला तिकडे बसलेलो.
चालेल सर.
दुसरी गोष्ट, स्वागत. उद्यापासून आपले पण लोक इथे जेवढे शबरीचे लाभार्थी आहेत त्या सगळ्यांच्या शबरीचे जे काही कागदपत्र आहेत ते बघायचे कोणते आहेत ते आणि लोकांची निदान नावं जमा करून घ्यायची. लाभार्थी आपण आयडेंटिफाय
जाती दाखले काढून घ्या.
चालेल चालेल,
जाती दाखले शबरीसाठी लागतील तुम्हाला.
चालेल हो.
आणि ते डॉक्युमेंट नाही मग
कागदपत्र जमा करायला.
चालेल. काय काय आणायचं ते मॅडम सांगा आम्हाला, आम्ही घेऊ.
हे साहेब, ज्यांच्याकडे मी चार्ज देतो शबरीचा, हे पाठपुरावा
त्यांच्यासाठी जे उत्पन्न
हो ना साहेब, आता नवरं मेलं, कोणाला मुलगा आहे, कोणाला नाही ते देते.
लोकांना शबरी घरकुल मिळवून देणार.
तुम्ही दोघांनी आम्हाला शब्द दिला, आम्ही तुमच्या शब्दा
आम्ही मानतो साहेब, आम्ही तुमचा शब्द हर शब्द मानू आम्ही.
जेवढे आहेत, जेवढे आपल्या कागदपत्रात बसतात सगळ्यांना आम्ही शबरी घरकुल योजना मिळवून देऊ, त्याची काही काळजी करू नका.
पण तुमची बदली व्हायच्या अगोदर तरी आम्हाला द्या, म्हणजे सत्कार आम्हाला करताना तरी साहेब येईल.
माझी बदली व्हायची काळजी करू नका. माझी बदली व्हायच्या खूप आधी आपण करू, काही काळजी करू नका.
ह्या वाडीमध्येच तुम्हाला आम्ही बोलून नाही दाखवणार साहेब, आम्ही हक्काने तुम्हाला घ्यायला येऊ.
चालेल, 100%.
हा, असा म्हणजे एक आश्वासन द्या हो आणि करून दाखवा. चालेल साहेब.
सगळ्यांनी मतदान करायचं.
नक्की नक्की.
तुम्ही घ्यायचं, सगळ्या महिलांनी मतदान करणं गरजेचं आहे.
करू, करू साहेब. करू करू साहेब, करू करू करू, नक्की करू. नाही, तुमचे शब्द आम्ही नाही पाडून देणार, पण तुम्ही पण आमचे शब्द राखा हो.
100% राखू ताई, काय काळजी करू नका.
आहे ते साहेब जर का रायटिंग मध्ये.